बातमी आहे पुण्यामधून. शरद पवार यांना फक्त भेटायला गेलो होतो, माझा पक्षप्रवेश झालेला नाही. निवडणुका आहेत तर भेटीगाठी होणारच. मी खासदारकीसाठी इच्छुक असून निवडणुकीच्या संदर्भात शरद पवार यांनी मला बोलवलं होतं, असं वसंत मोरे यांनी म्हटलं आहे.
प्रवेश नाही आहे, मी फक्त साहेबांना भेटायला आलो आहे.
मोबाईल आहे ना, मोबाईल.
माझा प्रवेश वगैरे काही नाही आहे, मी साहेबांना भेटायला आलो आहे. मला साहेबांना भेटायचं आहे.
प्रवेश घेणार आहे का तुम्ही?
मला साहेबांनी भेटायला बोलवलं, मी भेटायला आलो आहे.
आता भेट कसली आहे नेमकी? आता पक्षप्रवेश
कशा संदर्भात भेट आहे नेमकं, काय संदर्भात भेट आहे?
पक्षप्रवेश निश्चित समजायचा.
पक्षप्रवेश नाही आहे, मला कोल्हे साहेब आणि माननीय शरद पवार साहेबांना भेटायचं आहे, तेवढ्यासाठी मी आलो आहे.
तुम्हाला का बोलवलं आज भेट?
कळेल ना थोड्या वेळाने, साहेब पण सांगतील.
दादा, पण पवार काल तुम्ही हा
आता खासदार अमोल कोल्हेंबरोबर तुमची चर्चा झाली, तुम्ही काहीतरी बोलत होता.
बोलताय, थांबा, त्यांना बोलू दे.
आता कशाबद्दल आहे? निवडणुका आहेत, निवडणुका आहेत म्हटलं भेट असणार. मी इच्छुक आहे खासदारकीला.
तुम्ही पक्षप्रवेश करणार आहात तात्या आज?
पक्षप्रवेश नाही आहे माझा, मी नाही आहे, मी फक्त साहेबांना भेटायला आलो आहे.
पक्षप्रवेश नाही आहे तात्या तुमचा? ताई, काल तुम्ही ताईंना देखील भेटलात, काय त्या भेटीत चर्चा झाल्या? सुप्रिया ताईंना रात्री भेटलात अशी.